ज्या व्यक्तीने भारताचे दोन तुकडे केले, ज्यानं भारत आणि पाकिस्तान असे दोन भाग पाडले, त्या अली जिनाने आपल्या वयापेक्षा 20 वर्षांनी लहान असलेल्या मुलीसोबत लग्न केले होते. धर्माच्या बाबतीत कट्टर असणारे हे अली जिना त्या मुलीच्या प्रेमात पडले होते तेव्हा मात्र त्यांचा प्रभाव त्यांच्या राजकारणी जीवनावर देखील दिसू लागला होता. त्यांचा ज्या मुलीवरती जीव जडला होता ती एक पारसी मुलगी होती. जिना हे एक मुस्लिम होते, तर ते जिच्यावरती प्रेम करत होते ती मुलगी पारसी होती. त्यामुळे लोकांना हे नातं मंजूर नव्हतं. त्यामुळे ते दोघेजण एकमेकांना फक्त पत्रच लिहित असत. पाकिस्तानची निर्मिती करणाऱ्या अली जिनाला पाकिस्तानपेक्षा मुंबई जास्त प्रिय होती, कारण त्यांच्या जीवनातील सर्वाधिक वेळ त्यांनी मुंबईमध्येच घालवलेला होता. या मुंबईमध्येच त्यांच्या राजनैतिक जीवनाला आकार मिळाला होता. तसेच त्यांचे शिक्षणही मुंबईतच झालेले होते. पाकिस्तानपेक्षा त्यांचा जीव जास्त मुंबईमध्ये अडकला होता, कारण त्यांचा जीव जडला होता एका पारसी मुलीवरती. ती मुलगी इतकी सुंदर होती की तिला पाहता क्षणी जिना तिच्या प्रेमामध्ये पडले होते. 1916मध्ये रतनबाईच्या कुटुंबासोबत जिना दार्जिलिंगला गेले होते. रतनबाईचे वडील सर दिनाशॉ पेटीट हे भारतातील सर्वात श्रीमंत पुरुषांपैकी एक होते. सर दिनाशा पेटीट आणि जिना यांच्या वयात फक्त 3 वर्षांचं अंतर होतं. म्हणजे जिना रतनबाईपेक्षा 24 वर्षांनी मोठे होते. या प्रवासात रतनबाई जिनांच्या प्रेमात पडतील असे कुणालाच वाटले नव्हते. रतनबाईचा स्वभाव लहानपणापासून वेगळा होता. मोठ्या लाडाकोडात त्यांचं बालपण गेलं. वयाच्या 11व्या वर्षी त्यांच्या वडिलांनी त्यांना अल्फ्रेड लॉर्ड टेनिसन यांचं पुस्तक भेट म्हणून दिलं होतं. त्या पुस्तकावरती लिहिलं होतं, प्रेमळ पापाकडनं प्रिय रतीस. पुस्तकावरती तारीख होती 14 डिसेंबर 1911. रती जिनांना भेटल्या तोपर्यंत त्यांनी शेली, कीट्स, ब्राउनिंग, बर्न्स इतर सारख्या कवींचा आणि अनेक नाटकांचा, कादंबऱ्यांचा सखोल अभ्यास केला होता. साहजिकच रतनबाईंचा त्यांच्यावरती प्रभाव पडणारच होता आणि रतनबाईंना देखील त्यांच्या स्वप्नाचा राजकुमार भेटला. तोपर्यंत राजकारण आणि कायदा या क्षेत्रात आघाडीवर असलेल्या निश्चयी आणि धाडसी जिनांकडे त्या आकर्षित झाल्या. दार्जिलिंगमध्ये रतनबाईंनी मोहम्मद अली जिना यांचं व्यक्तिमत्व, सवयी आणि राजकीय तत्त्वज्ञान जवळून पाहण्याची संधी मिळाली. दिसायला कठोर, अहंकारी, स्थिर आणि दृढनिश्चयाची मूर्ती असलेले मोहम्मद जिना पहिल्या लग्नानंतर ब्रह्मचारी जीवन जगत होते. त्यांना रतनबाईमध्ये एक वेगळी व्यक्ती दिसली. अशी व्यक्ती जी स्वभावानं खूप प्रेमळ, मनानं खूप हळवी होती. दार्जिलिंगच्या त्या वातावरणात जिना आणि रतीबाई आणखीनच जवळ आले. ते तासन तास घोड्यावर स्वार व्हायचे. याच ठिकाणी त्यांनी आयुष्यभर एकमेकांना साथ देण्याचा निर्णय घेतला. सरोजिनी नायडू यांची मुलगी पद्मजा नायडू या रतनबाईंची जवळची मैत्रीण होती. त्या दोघी त्यांच्या मनातलं काही एक एकमेकींपासून लपवून ठेवत नव्हत्या.
पण इतक्या जवळ असूनही रतनबाईंनी हे रहस्य मात्र त्यांना कळू दिलं नव्हतं. दार्जिलिंगहून परतल्यावरती जिना आपल्या राजकीय जीवनात व्यस्त झाले. मात्र ते रतनबाईंना विसरले नाहीत. या लग्नासाठी रतनबाईच्या वडिलांना तयार कसं करायचं हा त्यांच्यासमोर सर्वात मोठा प्रश्न होता. जिनांच्या हाताखाली काम केलेले आणि त्यांचे मित्र असलेले MC Chagla, जे नंतर मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश झाले, आपल्या Roses in December and Autobiography या पुस्तकात लिहितात की दार्जिलिंगहून परतल्यानंतर एका संध्याकाळी मोहम्मद अली जिना सर दिनशा पेटिट यांच्या घरी गेले. बोलता बोलता त्यांनी पेटिट यांना विचारलं, आंतरजातीय विवाहाबद्दल तुमचं काय मत आहे? परिस्थितीबद्दल पूर्णपणे अनभिज्ञ असलेल्या सर पेटिट म्हणाले, अशा विवाहांमुळे राष्ट्रीय एकता मोठ्या प्रमाणामध्ये वाढेल आणि हा जातीय द्वेषांवरती अंतिम उपाय ठरेल. सर पेटिट यांनी आपलं मत अतिशय ठामपणे मांडलं. जिनांना यापेक्षा चांगल्या प्रतिसादाची अपेक्षा करता आली नसती. वादविवादात आणखी एकही शब्द वाया न घालवता त्यांनी आपल्या मित्राला सांगितलं, मला तुझ्या मुलीशी लग्न करायचंय. हे ऐकून सर पेटिट स्तब्ध झाले. आपल्या मताचा आपल्यावरच काय परिणाम होईल याची त्यांना सुतरामही कल्पना नव्हती. ते खूप चिडले आणि अशा हास्यास्पद गोष्टीवरती विचार करण्यासही नकार दिला. शीला रेड्डी लिहितात की ह्या दोघांमधील संभाषण कितपत खरं आहे याची निश्चितपणे पुष्टी कधी झाली नाही. ना जिना कधी यावर बोलले ना सर दिनशा याबद्दल कोणाला काही सांगितलं. सर दिनशा पेटिट हे पारशी होते, तेव्हा त्या काळात आंतरजातीय विवाह करण्याच्या विरोधात होते. दुसरीकडे रतनबाई 17 वर्षांच्या झाल्या होत्या. वडिलांनी नकार देऊनही त्यांनी जिनांना भेटणं सोडलं नव्हतं. आता तर त्या उघडपणे जिनांना भेटू लागल्या होत्या. रतनबाईंनी आपल्या पालकांना सांगून टाकलं होतं की त्यांना मोहम्मद अली जिना यांच्याशीच लग्न करायचंय. सर दिनशा आणि लेडी पेटिट यांना वाटत होते की हे एकतर्फी प्रेम असून मोहम्मद अली जिना रतनबाईच्या प्रेमात आहेत. पण रतनबाईंचा निर्णय ऐकून त्यांचा हा गैरसमज मात्र दूर झाला. आधी वयाच्या फरकाच्या आडून त्यांनी रतनला थांबवण्याचा प्रयत्न केला. मग धर्म आणि चालीरीती यांचा फरक सांगून पाहिला. पण रतनचा निर्णय मात्र अटळ होता. जगातील कोणतीही ताकद आपला निर्णय बदलू शकत नाही असा निर्धार त्यांनी केला होता. जून 1917च्या उत्तरार्धात सर पेटिट कोणाशीही सल्लामसलत न करता जिनांच्या विरोधात याचिका दाखल करण्यासाठी न्यायालयात गेले. कोर्ट केसेस ही तर सर दिनशा यांची वाईट सवय होती. क्षुल्लक घरगुती वाद असो की व्यावसायिक प्रकरण, त्यांनी उच्चपदस्थ ब्रिटिश अधिकाऱ्यांपासून ते घरकाम करणाऱ्यांपर्यंत सगळ्यांना न्यायालयाची पायरी चढायला लावलं होतं. पण तोपर्यंत देशातील आघाडीचे वकील बनलेल्या जिनांच्या विरोधात न्यायालयात जाणं मूर्खपणाचं होतं.
त्यांनी न्यायालयात दाखल केलेली याचिका आज अस्तित्वात नाही. मात्र कांजी द्वारकादास सारख्या समकालीनांचा असा दावा आहे की सर दिनशॉ यांनी याचिकेत असं म्हटलं होतं की जिना यांचा रतनच्या संपत्तीवरती डोळा आहे. पण न्यायालयाला हे एकतर्फी प्रेमप्रकरण नसल्याचं समजलं होतं. तरीही न्यायालयानं निर्णय देताना म्हटलं की 20 फेब्रुवारी 1918पर्यंत म्हणजेच रतनबाई 18 वर्षांच्या होईपर्यंत त्या स्वतःच्या इच्छेनं लग्न करू शकत नाही. सर दिनशॉ पेटीट यांना वाटलं होतं की एक वर्ष दूर राहिल्यानं हे प्रकरण थंडावेल, पण तसं घडलंच नाही. रिझवान महम्मद यांच्या म्हणण्यानुसार सर दिनशॉ पेटीट यांनी जिनांना कळवलं, कोणतेही धार्मिक विधी न करता म्हणजे नागरी पद्धतीनं तुम्ही विवाह करण्यास तयार असाल तर आम्ही या लग्नाला संमती देऊ. पण जिना यांच्यासाठी तयार झाले नाही, कारण त्यांना कायदा माहीत होता. ते मुस्लिम होते आणि नागरी विवाहासाठी पक्षकार कोणत्याही धर्माचे नाहीत अशी शपथ घ्यावी लागते. जिना संसदेत मुस्लिमांचे प्रतिनिधित्व करत होते आणि जर त्यांनी अशा अटीवर लग्न केलं असतं तर त्यांची संपूर्ण राजकीय कारकीर्द संपली असती. 20 फेब्रुवारी 1918 रोजी रतनबाई 18 वर्षांच्या झाल्या. आता स्वतःचे निर्णय घेण्यास त्या मोकळ्या होत्या. त्यांनी जिनांना सांगितलं की त्या मुस्लिम बनण्यास तयार आहेत. डॉक्टर साद खान लिहितात की पण जिनांच्या समोर आता मोठा पेच होता. 1901मध्ये मुस्लिम धर्मातील इस्माइली जमातीचा खैरबाद घोषित केल्यापासून त्यांच्यावर कोणत्याही जमातीचा शिक्का नव्हता. 1918च्या आधी त्यांनी त्यांच्या बहिणीची लग्न लावून देताना वरपक्षाचे कुटुंब शिया, सुन्नी आणि इस्माइली आहेत का याची काळजी घेतली नव्हती. जिना यांची एक बहीण रहमतबाई हिचा विवाह कलकत्ता येथील सुन्नी मुस्लिम कासिमभाई जमाल यांच्याशी झाला होता. दुसरी बहीण मरियमबाई हिचा विवाह ख्वाजा अजना अशरी अबिदीनभाई यांच्याशी झाला होता आणि तिसरी बहीण शिरीनबाई हिचा विवाह मुंबईतील इस्माईल व्यापारी जाफरभाईशी झाला होता. जिना यांचा एकुलता एक भाऊ अहमद जिना यांनी एमिली स्विस महिलेशी विवाह केला होता. इस्लाममध्ये असलेल्या धार्मिक भेदांना जिनांचा विरोध होता. पण आता रतनबाईंना इस्लाममध्ये आणण्यासाठी त्यांना एक जमात निवडावी लागणार होती. मुहम्मद अली जिना यांनी त्यांचे इस्माइली मित्र सर मुहम्मद करीम आणि सर फजलभाई करीम यांच्यामार्फत सर आगा खान यांच्या आई शम्स अलिशा यांच्याशी संपर्क साधला आणि रतनबाईंना इस्माइली जमातीमध्ये कसं घेता येईल याची चौकशी केली. लेडी शम्स अलिशा या इस्माइली समाजाच्या आध्यात्मिक संरक्षक होत्या. त्यांना माता सलामत म्हणून ओळखलं जायचं. याच शम्सबाईंनी जिना यांचं नामकरण केलं.
पण त्यांनी रतनबाईंना इस्माइली जमातीमध्ये सामील होण्यास परवानगी दिली नाही. त्या म्हणाल्या की त्यांचा मुलगा सुलतान मोहम्मद शाह हे इमाम आहेत आणि जमातीच्या बाबतीत त्यांचं मत अंतिम आहे. शम्सबाईंनी सर आगा खान यांच्याशी पत्राद्वारे चर्चा केली, पण सर आगा खान यांनी मोहम्मद अली जिना यांच्या इस्माइली धर्माला बहिष्कृत करण्याच्या निर्णयावरती नाराजी व्यक्त करत रतनबाईंना कोणत्याही परिस्थितीत इस्माईल जमातीत सामील करता येणार नाही असं उत्तर पाठवलं. डॉक्टर साद खान यांच्या म्हणण्यानुसार त्यानंतर जिना यांनी रतनबाईंना शिया पंथात सामील होण्याची शक्यता तपासल्या. त्यांनी त्यांची बहीण मरियम पीरभाईची सून रजब अली भाई इब्राहिम बाटलीवाला यांच्यातर्फत मुंबईतील सॅम्युअल रोडवरील पाला स्ट्रीट मस्जिदच्या इमामाशी संपर्क साधला, पण तिथेही त्यांना नकारच मिळाला. आता जिन्नांनी सुन्नी पंथाकडे वळण्याशिवाय पर्याय नव्हता. त्यांचे मित्र उमर सोबानी यांच्यासोबत सुन्नी धार्मिक विद्वान मौलाना नझीर अहमद खजुंडी यांच्याशी औपचारिकपणे संपर्क साधला. त्यांनी ही विनंती मान्य केली. 18 एप्रिल 1918 रोजी उमर सोबानी हे रतनबाईंच्या घरी आले. त्यांनी रतनबाईंचं संपूर्ण कुटुंब पारशी धर्माच्या वार्षिक उत्सवासाठी बाहेर गेलं होतं. रतनबाईंना घेऊन उमर सोबानी मौलाना नझीर अहमद खजुंडी यांच्या मशिदीपर्यंत आले. ही मशीद मौलाना अबुल कलाम यांचे वडील मौलाना खरोद्दीन यांनी स्थापन केली होती. मौलाना खजुंडी यांनी रतनबाईंना कलमा तबय्या वाचायला सांगितले आणि त्यांचं मरियम असं नामकरण केलं. त्यानंतर उमर सोबानी यांनी रतनबाईंना पुन्हा त्यांच्या घरी सोडलं. रतनबाईचे कुटुंबीय अजूनही घरी परतले नव्हते, त्यामुळे त्या घरातून बाहेर गेल्या होत्या हे कुणाच्याही लक्षात आलं नव्हतं. डॉक्टर साद खान लिहितात की जेव्हा ही बातमी बॉम्बे ख्वाजा एथना अशरी जमातीचे प्रमुख खान बहादूर सेठ बच्चू अली यांच्यापर्यंत पोहोचली तेव्हा त्यांनी रजब अली इब्राहिम यांच्यामार्फत जिना यांना तातडीने संदेश पाठवला. ते त्यांच्या पूर्वीच्या निर्णयावर पुनर्विचार करण्यास तयार आहेत आणि रतनबाईंना ख्वाजा एथना अशरी जमातीमध्ये समाविष्ट करण्यास तयार आहेत. 19 एप्रिल 1918 रोजी शुक्रवारच्या दिवशी कायदा ए आझम मोहम्मद अली जिना यांच्या माउंट प्लेझंट रोडवरील साऊथ कोर्ट या बंगल्यावर रतनबाई आणि जिना यांचा विवाह पार पडला. हा विवाह मौलाना हसन नजफी यांनी लावून दिला होता. या विवाहात रतनबाईच्या बाजूनं शरीयत मदार हाजी शेख अबुल कासिम नजफी होते, तर जिना यांच्या बाजूनं महमुदाबादचे राजे मोहम्मद अली खान होते. तर गुलाम अली, शरीफ भाई देवजी आणि उमर सोबानी यांनी साक्षीदार म्हणून विवाह प्रमाणपत्रावरती स्वाक्षऱ्या केल्या. या विवाह प्रमाणपत्रानुसार हुंड्याची रक्कम 1001 रुपये निश्चित करण्यात आली होती, पण जिना यांनी आपल्या नववधूला 1200 रुपये भेट म्हणून दिले. आता तो संस्मरणीय क्षण आला तेव्हा वरानं वधूला अंगठी घालायची होती, पण आपल्या व्यस्त वेळापत्रकामध्ये जिना अंगठी विकत घ्यायला विसरले होते.
त्यावेळी महमुदाबादचे राजे मोहम्मद अली खान यांनी आपल्या हातातील हिऱ्याची अंगठी जिनाच्या नववधूसाठी काढून दिली. विवाह प्रमाणपत्रावरती जिना हे ख्वाजा एथना अशरी या पंथाचे असल्याचं नमूद केलं होतं. जिनांच्या मृत्यूनंतर त्यांच्या संपत्तीच्या वाटणीवरनं वाद सुरू झाला, तेव्हा त्यांचा पंथ काय होता हे न्यायालयाला ठरवता आलं नाही. त्यांच्या चेहऱ्यावरती हास्य पसरलं, जे रतनबाईंना जगातील कोणत्याही गोष्टीपेक्षा जास्त अमूल्य होतं. सर पेटीट आपल्या मुलीचे शब्द आणि तिच्या चेहऱ्यावरील भाव कधीच विसरू शकले नाहीत. हे सगळं प्रकरण संपलं होतं आणि आता रतीला फक्त संपत्ती हक्कसोड पत्रावरती सही करायची होती. 20 फेब्रुवारी 1929 रोजी रतनबाईंचं निधन झालं. हसन अली एम जाफर यांनी त्यांच्या the agent species या पुस्तकात लिहिलंय की रतनबाईंच्या मृत्यूनंतर बॉम्बे ख्वाजा एथना अशरी पंथानं त्यांना त्यांच्या आरामबाग या दफनभूमीत दफन करण्यास परवानगी नाकारली. या स्मशानभूमीत ख्वाजा नसलेल्या व्यक्तींना